पृथ्वीराज मोहोळ तयारीला लागा. एकच ती मध्ये कुस्ती घेतोय आपण. अनेक मान्यवर मंडळी आले आहेत ओपन गटाची, त्यांना कुस्ती पाहायची.
शिवम
आयुक्त साहेब आलेत, सगळी मान्यवर मंडळी आहेत, त्यामुळं तयारी करा.
आशुतोष चव्हाण आपण पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे.
दोन कुस्त्या झाल्यानंतर आपली कुस्ती सुरू होईल. अक्षय मांगडे अजून दोन. अक्षय मांगडे लाल पट्टी, पृथ्वीराज मोहोळ तयारीला लागा.
आविष्कार गावडे सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, प्रथमेश कोळपे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
उपायुक्त साहेबांच्या शुभ हस्ते आणि आपले आयोजक सन्मान्य प्रमोद नाना भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे, अभिमन्यू दादा भानगिरे आणि सर्व आयोजन कमिटी, संयोजन समितीचे सर्व पदाधिकारी, आता बरेच सगळे कार्यकर्ते,
हॅलो,
101 कार्यकर्ते.
मुळे बांधण्याचा सुंदर प्रयत्न
विभाग प्रमुख संतोषजी लांडगे यांचं देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
एकाच मुळीच्या ॲक्शनवरती
मनपूर्वक स्वागत.
कदाचित 10 गुण होण्याची शक्यता आणि टेक्निकल तांत्रिक गुणाच्या आधारे मुळी आडावरती निळी पट्टी धारण केलेला पैलवान निखिल पवार लातूर विजयी.